Ganesh उत्सव हा आमच्यासाठी भक्तीचा उत्सव आहे. आम्ही सगळे लहानपणापासून गणपतींना खूप मानतो. तर दरवर्षी आमच्या घरी गणपती बाप्पा येतात, आम्हाला सगळ्यांना एकत्र करतात, आमचं दुःख दूर करतात, आमच्या काय अडचणी असतात ते सगळं दूर करतात, आम्हाला एकत्र आणतात. आम्ही एकत्र सगळे राहतो, खातो, पितो, मजा करतो.
गणेशोत्सव म्हणजे आमच्यासाठी एक पर्वणीच असते. आता आमची मूर्ती 1964पासनं इकडे आहे, स्थापना झाली आहे, ती आम्ही वसईवरून आणतो. हाटकर जे आहेत मूर्तिकार, ज्यांनी गीत गाया पत्थरों में वगैरे मूर्त्या बनवलेल्या, त्यांच्याकडनं ही मूर्ती आम्ही आणतो. एवढी वर्ष झाली आम्ही तिथूनच आणतो.
पण आमच्या भाविक कुटुंबियांसाठी गणपती उत्सव हा सर्वात मोठा उत्सव, कारण हा उत्सवाच्या निमित्ताने आम्ही सगळे कुटुंबीय, आमचे सगळे जावई, आमचे नातेवाईक, पाहुणे आमच्या आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी येतात.
1937 साली गणपतीची आमच्या घरी स्थापना झाली आणि हेच ते घर जिथे पहिल्यांदा गणपती आणला आणि आज 88वं वर्ष आहे. आणि ह्याच घरात आमच्या पूर्वजांचं जे अँसेस्ट्रल हाऊस आहे ते तुम्ही बघू शकता, याची बांधणी अशीच आहे 88 वर्षापासून. तेव्हापासून आमच्या घरी गणपती येतो आणि आम्ही पूर्ण भांजी कुटुंब, जगात कुठेही उपस्थित असलेला भांजी कुटुंबाचा परिवारातला सदस्य हा या 5 दिवसामध्ये येऊन आपले पूर्ण वेळ गणपतीसाठी अर्पण करतो.
एक एक दिवस आमच्यासाठी गणपतीचा आतुरतेचा असतो आणि ही संधी आम्ही आणि प्रामुख्याने आमच्या भाविक कुटुंबामध्ये या गणपती उत्सवामध्ये आम्ही कुठलीच कामं मोस्टली दुसरी घेत नाही. संपूर्ण लक्ष आम्ही आमच्या गणपतीसाठी असतं आणि सगळा वेळ आम्ही गणपतीला देतो.
तर आमचा हा जो मित्रमंडळ आहे किंवा भावंड आमचा परिवार आहे, हे सगळे मिळून आम्ही एकत्र मिळून हा सजावट, हा देखावा आम्ही निर्माण तयार करतो. तर हा देखावा दर आता आम्ही सगळे ऑफिसला जाणारी पिढी आहोत, तर आम्हाला फक्त सॅटर्डे संडे काम करायला भेटते. तसं म्हणून 2-3 विकेंड्स आधीपासून आमची तयारी चालू होते.
प्रत्येक लहान मुला 4 वर्षाच्या इकडच्या 4 वर्षापासून 90 वर्षाच्या माणसापर्यंत इथे उपस्थित आहेत आणि सर्वांना भांजी कुटुंबाची आरती ही संपूर्ण पाठ आहे. म्हणजे तुम्ही 4 वर्षाच्या एखाद्या मुलाला जरी विचाराल आरती, ती पूर्ण पाठ आहे. तर अशा ती जी एक एनर्जी आहे भांजी कुटुंबियामध्ये की घरी गणपती येणार आहेत, त्याची तयारी करा, पूर्वतयारी करा, कपड्यांपासून आरतीपासून सगळं सगळे ती जो एनर्जी आहे ती तुम्हाला इथे कुटुंबामध्ये बघायला मिळेल. रात्री 12 वाजल्याची आमची आरती असते, तेव्हापासून सकाळी 7 वाजेपर्यंत नॉनस्टॉप एनर्जेटिक सगळेजण मजा करतात इथे आणि गणपती बाप्पाची मनापासून पूजा करतात.
64पासून सुरुवात जी झाली ती आजपर्यंत न थांबता सुरुवात झालेला आहे आणि त्यांनी आम्हाला पुष्कळ दिलं. आम्ही भरभरून त्याच्याकडून घेतलं आणि प्रत्येक आमच्या अडचणीला तो उभा राहिलेला आहे. आजपर्यंत मुलांच्या कुठल्याही धंद्या पाण्याच्या सर्व गोष्टी त्यांनी आमच्या पूर्ण केलेल्या आहेत आणि आमची फार श्रद्धा आहे. सर्व आमचं कुटुंब असं आहे की त्याचं नाव काढल्यानंतर सगळे धावून येतात.
जण आम्ही जे भाविक कुटुंब परिवार आहे आणि परिवाराचे जे मित्र परिवार आहेत आणखीन आहेत जवळचे, ते सगळे एकत्र जमून जवळजवळ येणाऱ्या गणपतीमध्ये कधी 5 दिवस असतात, कधी 6 दिवस, कधी 7 दिवस, अशा तऱ्हेने आम्ही प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आणि विशेषतः जे गणपतीचं डेकोरेशन वगैरे असतं त्यासाठी जवळजवळ 15 ते 20 दिवसापासून आम्ही मेहनत घेतो आणि ते यशस्वी करून दाखवतो.
यावर्षी तर आमचा देव आम्ही बोटीतून आणला, तराफ्यातून आणला. तर एक मस्त एक काय म्हणतात वन डे पिकनिक असते ती आमच्यासाठी. देव आणायला जायचं म्हणजे सकाळपासून जातो तो रात्री येतो. आणि काय म्हणतात त्याला, ह्या सणाची अख्ख्या वर्षभर आम्ही वाट बघत असतो की कधी आमचा देव येतो. आमच्या सगळ्यांना एवढा आनंद होतो की काय म्हणतात एक कुटुंब एकत्र येतं त्यानिमित्ताने आणि मजा मस्ती होते.
हे आमचं 6वं जनरेशन आहे जे या घरात पूर्ण गुण्यागोविंदाने साजरा करतं, पत्ते खेळतं, मजा करतं.
आम्ही एकत्र येतो, एकत्र खेळतो, एकत्र जुगार पण खेळतो. पण जुगार हा जुगार नसतोय, आमचं टाइमपास चाललेला असतो. कारण आम्हाला रात्र ही काढावीच लागते. आमच्या नियमात पूर्वजांनी एकच सांगितलंय, काही झालं तरी गणपती जवळ रात्र काढायची. तिथे मांजर येईल, उंदीर येईल, काही येईल, गडबड होता कामा नये, म्हणून तुम्ही तिकडे थांबायचं. आणि थांबायचं म्हणजे नुसते बसलो तर आम्हाला झोप येईल, म्हणून आम्ही पत्ते कुटत असतो.
तुम्ही बघू शकता की पत्ते जुगार म्हणजे जुगार नाही, ती रात्रपाळी आहे जागरणासाठी. तुम्हाला कोकणला जायची गरज नाही, इथे मुंबईमध्येच वर्सोवा गावात पण तेवढीच मजा असते गणेश उत्सवाची. तर तुम्ही नक्की वर्सोवाला व्हिजिट करा सगळ्यांनी, की वर्सोवाला कशी ही लोक एकत्र राहतात आणि सण उत्सव सोहळा आजही तेवढ्याच मजेने हे साजरा करतात. आता आपण सगळे एकत्र बोलूया, गणपती बाप्पा morya, गणपती बाप्पा morya, गणपती बाप्पा.